अहं. मम्मी, खीर तर लई मस्त बनवली आहेस बघ.
मीने नाही, तुझ्या बहिणीने बनवल्या कल्लोने.
मम्मी, अगं मम्मी, माझा पोट दुखा लागलाय मम्मी. अगं मेलो मी, माझं पोट दुखा लागलाय, डॉक्टरकडे घेऊन जा मला.
अरे काय झालं तुला हरामखोर? आता तर सांगत होता लय भारी खीर झाल्या म्हणून.
मम्मी, माझ्या पोटात लई दुखा लागलाय, डॉक्टरकडे घेऊन जा. कसं काय खाल्लं मी या कल्लोच्या हातची खीर? तू का दिली ग मला या कल्लोच्या हातची खीर? हां, माझ्या पोटात दुखा लागलंय, घेऊन चल मला डॉक्टर, मला उलटी यायला जरक झालंय.
कुत्र्या हरामखोर, हे कल्लोने नाही मीने बनवली आहे खीर. मी तर असंच चेष्टा करत होते.
अगं मम्मी, खीर तर लई भारी बनली आहे बघ, मी तर चेष्टा करत होतो ग. हरामखोर कुत्रा कुठला, पुन्हा माझ्याकडे ये तू, तुला काहीच खायला देत नाही मी. अगं एक कल्लो खेबडी कुठली, जा इथून, तुझं तोंड बघून मला उलटी येत आहे आणि मी तुझ्या हातचं खाणार होय. हे मम्मी, सांग की याला कसं म्हणा लागलाय मला, मला बघून याला उलटी येते म्हणा.
अरे पप्प्या, कशाला माझ्या मुलीच्या मागे लागला असतोस रे तू सारखा?
मम्मी, याला बायको भेटली की बघणार मी, हे कसं नाटक करतोय, उठलं उलटा मला दमवत असतंय. मागू दे मग माझ्याकडे काय पण खायला, त्याच्या गांडीवर एक लातच घालतो. अरे खेबडी कुठली, मी ना असली बायको आणणार, असली सुंदर बायको आणणार, सगळ्या गावात तू शोधली तरी तुला भेटणार नाही एवढी सुंदर बायको आणणार मी.
अरे हरामखोर, तुझं लग्न झालं ना तेच लय मोठं गोष्ट होणार आहे. तुला कोण पोरगी देणार? खेबडा कुठला.
अगं मम्मी, तू कशाला टेन्शन घेतेस? तुझ्यासाठी मी असली सून आणणार की रात्री ती तुझे पाय दाबणार. हे देवा, ह्या खेबड्याला असली बायको मिळे की चिमट्याने याची गर्दन धरायला पाहिजे बघ ती. मी तुला एकशे एक रुपयाचा प्रसाद चढवतो असं झालं की. अगं जा कळलं काळी कुठली, पहिला आपल्या थोबड्यावर फेरण लावली थोप, नंतर माझ्या समोर ये. अरे जा कुत्र्या कुठला, मोमबत्तीच्या टांगाच्या. हम्म, ही बघ कॅटरीना कैफ, आहा हा हा, किती सुंदर आहे. ए मम्मी, एखादा फोटोग्राफर बोलो, याचे एक चार पाच फोटो काढूया आपण. आहा हा हा, कॅटरीना कैफला पण ही मागं सोडणार.
तू जरा गप्प बसतोस काय? जा बाजाराला आणि जाऊन काय तर भाजीपाला घेऊन ये जा, जा.
ठीक आहे, घेऊन येतो. पैसे तर दे अगोदर.
पैसे आठ डब्यात ठेवल्यात बघ, घेऊन जा.
ठीक आहे, घेऊन जातो. मम्मी, ह्या कुत्र्याला सांग, नेहमी माझ्या मागे पडला असतंय बघ हात धुवून.
काय होत नाही बाळा, बहीण भावात तर भांडण होत असते असं छोटं मोठं.
असला भाऊ असतोय, असली बहिणी संगट असं भांडायचं असतंय. हां, चोवीस तास फक्त मला कल्लो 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 म्हणून माझी बेइज्जती करत फिरत असते सगळ्या गावासमोर.
तो तर तसलाच आहे, त्याच्याकडे तू लक्ष देऊ नकोस. एक काम कर, तिथं भांडे ठेवल्यात तेवढी भांडी धुवून टाक, नाहीतर कुत्रा बित्रा येऊन तोंड घालील भांड्यात.
होय, बरोबर आहे आई तुझं. मी तर या घराची मोलकरणी आहे ना, मला झाडू लावायला, भांडी धुवायला, धुणं धुवायला लावतात सगळीजण मिळून. हम्म, माझं लगीन करून सोड, जातो मी.
अरे बाळा, तसं नसतंय. हे आजूबाजूचे लोक म्हणतात मुलगी काय काम करत नाही काय, नुसतं बसूनच असते काय घरात. तुला काम करलेलं लोक बघितलं तर मग सांगतात लई काम करते मुलगी, लई काम करते मुलगी, लई चांगली आहे मुलगी, असं तुझंच बडापणा होतोय.
होय, बरोबर आहे, माझाच बडापणा करतो. जातो मी भांडी धुवायला. हम्म.
मी तर ह्या पप्प्याने वैतागून गेलोय, मरत पण नाही हरामखोर.
हे घे मम्मी कोथिंबीर.
काय रे ये भाड्या, हे काय घेऊन आलायस?
अगं मम्मी, कोथिंबीर घेऊन आलोय ना हो? आणि काय घेऊन येऊ?
अरे कुत्र्या हरामखोर, तुला भाजीपाला आणायला सांगितलं होतं की कोथिंबीर उचलून आणायला सांगितलं होतं?
अगं मम्मी, तुने शंभर रुपये दिली होतीस, पन्नास रुपयाची मी कोथिंबीर आणली आणि पन्नास रुपयाचा मी नाश्ता करून आलो.
हे देवा, काय करू मी या पप्प्याचा? तुला सांगितलं होतं की भाजीपाला आण आणि तू हे कोथिंबीरचे पेंड्या उचलून आणलायस. काय करू मी याचा?
मम्मी, ह्या कोथिंबीरची चटणी बनवतो, लई भारी लागते.
होय दादा, माझी फेरन लवली आणलास काय? घे, एक काम कर, ह्या कोथिंबीर ना पिसून आपल्या तोंडावर लावून घे, म्हणजे तो एकदम गोरी पान होईल बघ अंड्यावानीच. तू अगोदर मला हे सांग, हरामखोर दादा कुठला, मी तुला सांगितलं होतं ना मला फेरन लवली पाहिजे म्हणून, मग तू का आणला नाहीस? हे बघ कल्लो, तू फेरन लवली लाव नाहीतर पाऊंड्स पुडा लाव, तू ना गोरी होणार नाही, तू काळी ते काळीच राहणार. अरे कुत्र्या, मी तुला फेरन लवलीला पैसे दिले होते, कुठं आहेत ते? अगं कल्लो, त्या पैशाचं मी तर नाश्ता करून घेतलो. कुत्र्या हरामखोर, मी तुला माझ्या फेरन लवलीसाठी पैसे देतोय आणि तू त्याचा नाश्ता करून येतोस. अरे कल्लो फल्लो काळी कुत्री कुठली, तू पहिला मला हे सांग, तू मला चमच्यानं मारलीच कसं? असंच बडवून काढणार तुला मी चमच्यानं, चिमट्यानं, फातऱ्यानं. अजिबात माझ्या नादाला लागायचं नाही. माझे माझे पैसे आणि इकडं. एक कुत्र्या सोड माझे केस, सोड, लागत आहे मला, सोड माझं, सोड, दुखा लागल्यात केस, सोड. पहिला हेच सांग मला, तूने मला चमच्यानं मारलीच कसं? हे घे आता, तुला सोडणार नाही मी. एक कुत्र्या मला सोड, सोड मला कुत्र्या, हे माझे केस सोड रे सोड, ए मम्मी वाचव ग मला, वाचव, ए कुत्र्या सोड रे सोड.
अरे पप्पा सोड त्याला, सोड, कुठं तर लागेल, सोड त्याला, सोड, अरे सोड रे त्या मुलीला सोड.
पुन्हा माझ्या नादाला लागलीस ना तर हे तुझे जे झिपरे आहेत की नाही ते मुंडवूनच टाकतो.